सकाळी झाडझूड करून काहीच फायदा झाला नाही. बकऱ्या साऱ्या दारा घरात बनल्या आज, कारण की इकडे चालू आहे कोठं करणं. कोठं करणं म्हणजे असं हे लावा लागते याले, इकडे भरायला लागते कुटार बैलासाठी. उन्हाळ्यातच भरून ठेवावं लागते. उन्हा उन्हाळ्याभर वागवा आणि पावसाळाभर ढोरायले टाका, मग हिवाळाभरही पुरते. ते पहा अजून तेवढं कुटार आहे. आता डबल नवीन कुटार भरावं लागते तुरीचं का सोयाबीनचं, नाही तर मग हरभऱ्याचं, असं कुटार भरून ठेवावं लागते. आता बकऱ्याला फक्त हे एवढीच जागा उरली. हे असं इकडून पॅक केल्यावर तिकडे सगळं एवढं मोठ्या रूममध्ये कुटार भरावं लागते. दोन बैलासाठी पावसाळ्याची सोय लावून ठेवावी लागते, कारण पाणी पावसाळ्याचं चारायला जाता येत नाही म्हणून. आणि आता या एवढ्याच जागेत आमच्या बकऱ्या बांधायला लागत. आता इकडे हे चालू आहे काम दादाचं आमच्या, तर बकऱ्या सगळ्या दाराघरात बांधल्या आणि सगळ्या दाराघरात आज धिंगाणा करतात ते. नाही तर मग एवढी जागा तर त्याची पॅक होती. चला मग आज तर दिवसभर सगळा धुळाच धुळा आहे घरादारात. आणि अजून मी काय म्हणलं,
आज धुळलाच आहे दारा घरात.
आज सगळा धुळाच आहे घरातही दारातही. माणसानं काय घेऊन राहिली, काही चैन पडत नाही गळा.
कोणतं होय ते?
हे मसाले या लाईना पिलायला काही ठेवत नाही वाटतं. हे चारा इकडे लई चारा खाऊ वाटते. वावरात काय करतोय, वावरात काय करतो तू हे सांग मला पहिलं.
वावरात चिकोऱ्या हिंडते त्याच्या माग माग मग.
वावरात चिकोरा करायला जातं का यायचं आणि घरीच खात.
दल्लच ते फुगेल. ते येऊ राहिले इकडे सरपंच चालली.
मग स्वयंपाक राहिला बाई करायचा. आणि इकडे झालं काय याचं काम?
हो.
इंधन नाही का आपल्या घरी?
नाही ना.
काहीच नाही.
ते भाकर खाल्ल्यावर सोडा लावतो एक पारी आहे ना, एका कधी कधी सोडा लावतो.
मग काय कामाची, मला स्वयंपाक करायला पाहिजे आता पोळ्या शेकायले. चला मग बाहेरचे कामं तर आटपू राहिले आई आणि दादा. झालं सगळं पार्टिशन केलं बकऱ्याचं आणि कुटारायचं. फक्त आता त्याला कागद लावायचा बाकी आहे. आणि मी लागतो आता स्वयंपाक भाजीले, कारण माझी स्वयंपाक भाजी बी राहिली. आणि आज बनणार आहे मस्त आलूची चटणी. पहिले आलू देतो चुलीत टाकून, उकडून आलूची चटणी पचपच होते, त्यासाठी मी करत असतो मस्त चुलीत भाजून आलूची चटणी.
इंधन तर काही नाही जास्त, पण आता या गौरेवर आलू होते. काहीतरी चुलीतला ॲटम पाहिजेच मले, तर काही ना काही करतच असतो मी <laughs> चुलीतल्या ॲटमले. आज बनणार आहे मस्त आलूची चटणी. थांब ग, आलू टाकले मी. हा इस्तोच नाही जात पण वर येताना बरोबर येते चुलीतून खाली. या गरम जाग्यातच मस्त आलू होऊन जातात आणि गॅसवर उकळले की आलू सारे हे होतात, म्हणजे पांचट लागतात, ते गोड नाही लागत. आणि चुलीत भाजल्यावर अशी एक एक नंबर भारी चव येते आलूच्या चटणीले. आणि मस्त अशा गरम हिच्यात राखीत टाकून दिले हे आलू. इस्तो आहे म्हणा याच्यात,
खाली
जराशा काळ्या बी लावून देतो याच्यात, म्हणजे आलू एकदम एक नंबर होते ना आपले चुलीतले. आणि पाणी तपते. आई आई मी स्वयंपाक करतो जरा भरानं ते आलू पाहिजे बरं.
हे पकड बाई याठी.
झालं बापा एक नंबर पार्टिशन.
एक दोन ठिकाणी.
ते एवढं झालं की आलू पाहिजे चुलीत टाकले मी. हा मी स्वयंपाक करतो चंद्र. का हो माय, तू जेवायला बसली, आमचे आलू जायतील ना? काळ्या लावत्या ना म्या वरून. लाल मिरच्याची करा का चटणी, हिरव्या मिरच्याची हो? याची चांगली नाही लागेल का? चला मग आज आईच्याच आज दिवसभर घरादारात गमत नाही, सारा धुळलाच धुळला. डेंजर काम आहे आज, दरवर्षीच काम आहे ते. सगळ्या घरादारात धुळला, म्हणूनच सगळी साफसफाई ठेवली अजून करायची. एकदा कुटार भरून घेतलं का मग साफसफाईले मोकळं मग घरदार. एवढा मोठा कापूसही गेला तर साफसफाई नाही केली, आणि एवढा मोठा हंगामही झाला तरी. आणि कुटार भरायच्या पहिले साफसफाई करून काही फायदा नाही. ज्यावेळेस कुटार घरात भरतील त्यावेळेस मग एकदम शांत वातावरण होते सगळं. एवढा काही जास्त धुरळा उडत नाही, फक्त झाडझुडीचा उडते ते आपण ॲडजस्ट करू शकतो तेवढं. उन्हा आज इंधन नसल्याच्यानं तेलाच्याच पोळ्या टाकावं लागू राहिले. आज काही मेळ नाही खाया पियाचा, ना जाड्या पोळ्या नाही ना हे अशा तेलाच्या पोळ्या काही मला खाऊ वाटत नाही. पोळ्या तर झाल्या वाटणं, पण आलू पा किती मस्त शिजले, असे उकडे आल्या आलू सारखेच टकर निघू राहिले.
फक्त एवढा आहे का आलूले एकदम हा एवढा जायला फक्त, पण असे होतात का जसे उकळले आलू. आणि लहान होतो तेव्हा आम्ही तर हे आलूचे बी टक्कर खात जाऊ. इकडे एकदम सुके बोंबीले टाकले भाज्याले, जराशी आलूच्या चटणीले चव येते जेवता जेवता, लय भारी लागतात. असं काय होऊ राहिलं मोबाईल मध्ये? कॅमेऱ्यावर बसली होती माशी, म्हणून ते असा मॅटलं का मोबाईलच ढुस होऊ राहिला का काय काय माहित. तेच म्हणलं असं काऊन होऊ राहिलं मोबाईल. कॅमेऱ्यावर माशा म्हणजे याचा अर्थ लय जास्त माशा झाल्या वाटते. नाही, हे बोंबिलाचे हात लागले असतील कॅमेऱ्याले म्हणूनच माशी लागली. मोबाईलच तर माशा लागू राहिल्या माया, इकडे तिकडे हात लावले तर. तोही झाला का?
आता जईला मग झाला नाही.
जाऊ दे, जायलाच चांगला लागते. तीन आलू टाकले होते चुलीत, दोन झाले पहिल्यानं आणि एक झाला नाही. आणि आता एक झाला तर एक जायला, पण जायलाच लय मस्त लागते. कारण लहान होतं तर मी तर आलूचे टकराही खाऊ. आलूचे टकर खाल्ले की मला काय वाटतं माहिती आहे? मला असं वाटतं मी ते रताळे असतात की नाही तेच खाऊ राहिले. अरे बाबा आता बोंबील जाऊ जाऊ राहिले ते तर ते आलू आणि याच्यावरच करायची आता मला आलूची चटणी. चला मग आलूची चटणी घेतो करून दाखवूनच देतो तुम्हाला भाजलेली आलूची चटणी. आता थांबा जराशी, एवढ्या गरम तव्यावर तेल टाकलं की तर ते भंग उडूनच जाते असं वाटते मला. तव्यावर कांदा टाकायचा आणि कांदा मस्त भाजून घ्यायचा. कांदा भाजून झाला की त्यात टाकायची हळद जाते आणि याच्यात टाकायचा हिरव्या मिरचीचा ठेचा. अरे कढीपत्ता टाकायचा राहिला होता, कढीपत्ता टाकायचा मस्त आणि कढीपत्ता फिरून घ्यायचा आणि मग टाकायची चटणी हिरव्या मिरच्याची. कांदा आणि चटणी मस्त अशी फिरून घ्यायची, कडक करायची तेलातच. आणि आपले आलू असे म्हणजे शिजेलच आज चुलीत भाजले तर, हे पहा शिजेल आलूपेक्षा गाय गाय झाले हे तर, पण तरी असे चुरून घ्यायचे, कारण तव्यावर करू राहिलो चटणी तर मग तव्यावर बरोबर ठेचता नाही येत ते, पण पटकनच झाले आलू बी. आणि इकडे आपला ठेचा जाऊ राहिला बोल्या बोल्याला, मस्त असा ठेचा झाला. आणि आलू टाकून द्यायचे याच्यावर.
आणि आली चटकाय लागला हाताले. फास्ट जावं आता तर चराटा गरम झाला. आणि मस्त अशी आलूची चटणी चिरून घ्यायची.